ahmednagar शहरातील गांधी मैदानातील श्री मार्कंडे मंदिर येथे बेकायदेशीरपणे करण्यात येणाऱ्या भूमिपूजन सोहळ्याच्या विरोधात केलेलं आमरण उपोषण हे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी पत्राद्वारे मागे घेण्यात आलंय. ahmednagar शहरातील गांधी मैदान येथील श्री मार्कंडे मंदिर या ठिकाणी स्वयंघोषित ट्रस्टींकडून बेकायदेशीरपणे भूमिपूजन सोहळ्याचं दहा मे रोजी आयोजन केलं. याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय येथे शरद क्यादर यांनी आमरण उपोषण सुरू केलं. दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्राद्वारे पोलीस अधीक्षक यांना सूचित करण्यात आलं की शरद क्यादर यांचं आमरण उपोषण स्थगित करावं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. या लेखी आश्वासनाची प्रत शरद क्यादर यांना देण्यात आली. त्यानंतर त्यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. यावेळी शंकर सामलेटी, जयंत रंगा, राजू म्याना आणि सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापिका दगडे, मुख्याध्यापक छिंदम, गोरे, मुत्याल आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. शरद क्यादर म्हणाले की श्री मार्कंडे मंदिर देवस्थान ट्रस्ट या संस्थेवर कोणीच अधिकृत ट्रस्टी आणि पदाधिकारी नाहीत. श्री मार्कंडे मंदिर देवस्थान ट्रस्ट यांच्याबद्दल अर्ज उपधर्मदाय आयुक्त ahmednagar यांनी कायदेशीरपणे फेटाळला असताना पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाच्या विरोधात काम करणारे काही लोक आणि विरोधी गटातील काही विघ्नसंतोषी लोक हे एकत्र येत त्यांनी बनावट निवडणूक घेतल्याची कागदपत्र तयार करून तसा अर्ज सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्या कार्यालयात दाखल केला. त्या अर्जावर हरकत घेतली. असं असतानाही आम्हाला असं समजतंय की काही स्वयंघोषित विश्वस्त यांनी विघ्नसंतोषी लोकांना हाताशी धरत धर्मदाय आयुक्त यांच्या परिशिष्ट एक वर नाव असल्याचा गैरफायदा घेत एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध इसमाची फसवणूक करत ahmednagar महानगरपालिकेच्या बांधकाम परवानगी अर्जावर सही घेऊन तसेच परवानगीसाठी अर्ज सादर करताना खोटी कागदपत्र सादर करत आयुक्त ahmednagar महापालिका यांच्याकडून बांधकाम परवानगी मिळवली. मात्र कोणत्याही धर्मदाय संस्थेच्या मालमत्तेची विक्री, सुधारणा, जीर्णोद्धार करायचा असल्यास धर्मदाय आयुक्त यांच्याकडे लेखी अर्ज सादर करून त्याची लेखी परवानगी घेऊन त्यानंतरच बांधकाम परवानगी मिळते. पण श्री मार्कंडे मंदिर देवस्थान यांनी अशी कोणतीही परवानगी घेतलेली नाही, तसा कोणताच अर्ज सादर देखील केलेला नाही. तरी मात्र बेकायदेशीरपणे भूमिपूजन सोहळा करण्याचं ठरवलंय. पद्मशाली विद्याप्रसारक मंडळ आणि श्री मार्कंडे विद्यालय यांच्या ताब्यात वर्षानुवर्ष असलेल्या इमारती पाडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. तरी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे बांधकाम अथवा काही काम करू नये यासाठी गैरअर्जदारांना सी आर पी सी एकशे एकोणपन्नास नुसार नोटीसही बजावण्यात आली आहे. श्री मार्कंडे मंदिर जीर्णोद्धार सोहळा बेकायदेशीर आणि तथाकथित लोकांनी आयोजित केलेला आहे. त्याच्या नावाखाली या बेकायदेशीरपणे होणाऱ्या भूमिपूजन सोहळ्याच्या विरोधात आमरण उपोषण करण्यात आलं. मात्र निवासी उपजिल्हाधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्याने हे उपोषण मागे घेत असून न्याय मिळेपर्यंत आपला लढा चालूच ठेवणार असं शरद क्यादर यांनी सांगितलं.
मार्कंडे मंदिर याबाबत जे बेकायदेशीर कामं चालू झालेले आठ नऊ दहा त्यांनी जो कार्यक्रम नियोजित केलेला आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे. बेकायदेशीर लोक जे ट्रस्टी नाहीत, विश्वस्त नाहीत, काही अधिकार नाही, अशा लोकांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या संदर्भात गेल्या महिन्या दीड महिन्यापासून कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी, एस पी साहेब, जिथं प्रशासन आलं तिथे ते आम्ही अर्ज दिलेले आहेत आणि या बाबतीत आम्ही त्यांना वेळोवेळी पत्र देऊन आम्ही तिथे बंदोबस्तसुद्धा मागितलेला होता. अशा परिस्थितीत जी काही माहिती दिली, कायदेशीर बाबीची पूर्तता आम्ही करत आहोत. परंतु आज रोजी मी ज्या उपोषणाला आम्ही सर्वजण बसलो, कलेक्टर साहेबांकडे निरोप आला आहे की बा आम्ही योग्य ती कारवाई करू. प्रश्न आज एक दोन हजार बारामध्ये तोडफोड झाली होती, बेकायदेशीर झालं होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, शाळेचं नुकसान झालं. अशा परिस्थितीत प्रशासनाने जे काय बेकायदेशीर एक्कावन्न लोक आहेत, आम्ही कालच अन, आपलं चॅरिटी कमिशनरकडे एक केस दाखल केलेले, त्रेपन्न लोकांना नोटिसा लागलेल्या आहेत, पाठवलेले, ती उद्या तारीख पडलेली आहे. कायदेशीर बाबी पूर्तता करत असताना याची उपोषणाची गरज भासली म्हणून मी आज उपोषणाला बसलो. परंतु प्रशासनाने ताबडतोब त्यात हस्तक्षेप करून मला सांगितलं की आम्ही एस पींना पत्र देतोय की थोडंसुद्धा तिथं काही तोडफोड किंवा काही झाली बेकायदेशीर काम तर त्यांच्यावर योग्य ती ताबडतोब कारवाई करण्यात येईल. म्हणून मी आज रोजी त्यांच्या पत्रानुसार उपोषण सोडत आहे. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.